मी भारत सुभद्रा भीमराव जाधव. माझ्या वडिलांच्या देखरेखीखाली सतत संबंधित असल्यामुळे सामाजिक कार्याची मला आवड आहे. जिल्हा परिषदमध्ये मी तीन वेळा निवडून आलो होतो, सभापती होतो, उपाध्यक्षपर्यंत गेलो आणि त्याच्यानंतर परत मी महापालिकेत होतो, महापालिकेत नगरसेवक झालो आणि त्या दृष्टिकोनातून समाजाची काम करण्याची आवड मला निर्माण झाली. कारण सत्ता असल्याशिवाय समाजाचं काम होऊ शकत नाही हे मला जाणीवपूर्वक जाणवलं, म्हणून मी सत्तेत सहभागी होऊन माझ्या लोकांचं मी काम करण्याचा प्रयत्न केला. माझे वडील स्वर्गीय भीमराव जाधव हे एकोणीसशे तेवीस साली त्यांचा जन्म झाला आणि जन्म झाला म्हणजे ते तारेच्या कुंपणाच्या मध्येच त्यांचा जन्म झाला. ब्रिटिश काळ ब्रिटिशाच्या वेळेस जेव्हा ब्रिटिश राज्य होतं आपल्या भारतामध्ये, त्यावेळेस इंग्रजांना काही लोक, काही समाज त्रास दे अतिशय त्रास देत होते आणि इंग्रजांनी शोधून काढलं की हे देणारे लोक कोण आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या जमातीचे आहेत. मग त्यात कैकाडे असू द्या, टकारी असू द्या, कंजरभाट असू द्या, मांग गारुडे असू द्या, पारधी असू द्या, रजपूत भामटा असू द्या, बेस्तर असू द्या, ह्या सर्व लोकांना त्यांनी एकत्रित केलं आणि पहिली सेटलमेंटची स्थापना मद्रासमध्ये त्यांनी केलेली होती, परंतु ते व्यवस्थित न चालल्यामुळे हे अठराशे सत्तर सालात मद्रासमध्ये केलं. ते व्यवस्थित न चालल्यामुळे त्याच्यानंतर म बिजापूरमध्ये एकोणीसशे नऊ सालात सेटलमेंटची स्थापना झाली आणि सोलापूरमध्ये एकोणीसशे बारा म सालात ह्याच परिसरामध्ये सेटलमेंटची स्थापना केली आणि त्यात तारेचं तीन कंपाऊंड होतं. पहिल्या कंपाऊंडमध्ये अतिशय टेरर लोकं जे दरोडे घालतात, मारामारी करतात, अशा अशा लोकांना त्यांनी डांबून ठेवलं. आणि दुसऱ्या रिंगणामध्ये जे चोऱ्या करतात, भुरटे चोरे वगैरे, त्या लोकांना ठेवलं आणि कधीही गुन्हा न केलेले लोकांना तिसऱ्या तारेच्या कुंपणात ठेवलं, केवळ त्या जातीचे आहेत म्हणून. आणि ब्रिटिशांनी एक ॲक्ट पास केला होता, मुलगा किंवा मुलगी जन्माला आला तर तो बाल गुन्हेगार समजला जातो आणि त्या ॲक्ट खाली ह्या लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. असे मुंबई इलाक्यामध्ये बावन्न सेटलमेंटची त्यांनी स्थापना केली. मग अहमदा अहमदनगर अहमदाबादपासून ते हुबळी धारवाडपर्यंत त्या सेटलमेंट स्थापन झाले आणि त्या लोकांना तिथे डांबून ठेवण्यात आलं. आणि एकोणीसशे दहा सालात माझे आजोबा स्वर्गीय राजाराम मसा जाधव यांना सोलापूर जिल्ह्यातल्या धैटणे या गावातून त्यांना उचलण्यात आलं आणि त्यांची भावकी वगैरे त्यांना उचलण्यात आलं आणि त्यांना म सेटलमेंटमध्ये डांबून ठेवलं. कधीही माझे आजोबा चोऱ्या वगैरे कधी केलेले नव्हते, तरी देखील त्या जातीचा आहे म्हणून त्या लोकांना एकत्रित ठेवलेलं होतं. एक प्रकारचं ते खुल्लं जेलच होतं आणि त्या जेलमध्ये एकोणीसशे तेवीस साली माझ्या वडिलांचा जन्म झाला. माझे वडील त्यांचे वडील म्हणजेच राजाराम जाधव आणि आई म्हणजे सु सावित्रीबाई या दोघांच्या पोटी हे जन्माला आले आणि लहानपणापासूनच माझ्या आजोबांनी त्यांना संस्कार दिला आणि वडील जेव्हा सहा वर्षाचे होते त्यावेळेस त्यांची आई मरण पावली. परंतु माझ्या आजोबांनी दुसरं लग्न केलेलं नाहीये. मुलावर चांगलं संस्कार व्हायला पाहिजे, मुलगा शिकलं पाहिजे आणि ह्या गोरा लोकांच्या पुढे ते गेलं पाहिजे असं मनामध्ये ठाम धरलं आणि त्यांनी मुलाला शिकवत गेलं. मुलगा सातवी पास झाल्यानंतर ज्या सेटलमेंटमध्ये ते शिकत होते त्याच सेटलमेंटमध्ये त्यांना शिक्षकाची नोकरी मिळाली आणि त्यांनी बाहेरून त्यावेळचं शिक्षणासाठी जे काय बी एड वगैरे असं डी एड वगैरे असतं त्या पद्धतीनं पहिला वर्षाचं ट्रेड असं त्यांनी पास करून घेतला आणि त्यांना शिक्षक म्हणून फुल टाईमचं काम करण्याची संधी मिळाली. परंतु त्या अनुषंगाने त्यांनी म महात्मा गांधीजींच्या एकोणीसशे त्रेचाळीस सालात पुण्यामध्ये महात्मा गांधीजी याह्या खान या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांच्या दर्शनासाठी त्यांचे मित्र नगरकर गुरुजी आणि माझे वडील हे दोघे गेले आणि महात्मा गांधीजींचं दर्शन घेतलं आणि तिथून त्यांनी खऱ्या अर्थाने इंग्रजांच्या विरोधात सुप्त पद्धतीनं चळवळ उभी केली आणि ब्रिटिशांच्या लोकांच्या विरोधात तारेच्या कुंपणात असलेल्या लोकांना एकत्रित आणून त्यांच्या विरोधात जे काही सांगायचं होतं भाषण वगैरे ते करीत राहिले आणि त्या याच्यातून सुद्धा त्या दोघांना तीन महिन्याची सजा दिली. त्यांचं जेल म्हणजे तारेच्या कुंपणाच्या बाहेरचं जेल, तिथेच त्यांचा पोलीस स्टेशन, त्यांचं एक प्रकारचं स्वतंत्र पोलीस स्टेशन स्वतंत्र, आरोग्य खातं स्वतंत्र, शिक्षण खातं स्वतंत्र, त्याचं आणि इतर शहराशी त्यांचं काही संबंध नसलेलं असं हे सेटलमेंट होतं. त्यामध्ये त्यांना तीन महिन्याचा सजा झाली आणि तिथून आणखीन चळवळीला वेग आला आणि त्या चळवळीतून त्यांना यश आलं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पण स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर तारेचं कुंपण आहे तसाच होता आणि एक प्रकारचं जेलच असल्या कारणाने त्यांनी म तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेरांना भेटलं आणि त्यांना वस्तुस्थिती सांगितली. अहो, देश स्वातंत्र्य होऊन दोन वर्ष झालं, अजूनही आम्हाला स्वातंत्र्य नाही आहे, आम्ही तारेच्या कुंपणातच आहोत. मग ही गोष्ट पंडितजींना सांगितल्यानंतर पंडितजी मुख्यमंत्र्यांना बाळासाहेब खेरांना सूचना दिली की तिथे प्रत्यक्ष जा, काय स्थिती आहे ते बघा. असं म्हटल्यानंतर त्यांचे मंत्रिमंडळातले बॅकवर्ड क्लासचे मिनिस्टर जी डी तपासे यांना त्यांनी पाठवलं आणि ह्या सेटलमेंटची संपूर्ण पाहणी केली आणि तो अहवाल त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिला आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्या पंडितजींना दिल्याच्या नंतर तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास सालात तारेचं कुंपण भीमराव गुरुजी आणि नगरकर गुरुजी यांच्या हस्ते तोडण्यात आलं आणि तिथून.